Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रभू श्री राम नामाच्या महिमाचे वर्णन करावे तितकेच कमी पडेल. फक्त रामाचे नाव घेतल्याने सर्व वाईट गोष्टींचे रूपांतर चांगल्यात होते. रामजींचा महिमा अमर्याद आहे, असं मत अयोध्या धामून पुण्यामध्ये आलेले दशरथ गादीचे उत्तराधिकारी श्री देवेंद्र पाठकजी महाराज यांनी व्यक्त केले. पुण्यातील अल्प बचत भवन येथे श्री राम सेवा समितीच्या वतीने आयोजित राम जन्मोत्सव धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी महाराज आले होते. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. देवेंद्र पाठकजी म्हणाले की महाराष्ट्रातील जनता आदरातिथ्य आणि सेवा भावनेत अग्रेसर आहे. इथले लोक विशेषतः अग्रवाल बंधू आणि अग्रवाल कुटुंबीय अतिथी देवोभवाचे विधी अक्षरशः पाळतात. इथे आल्यानंतर मला हे जाणवले, माझ्यासारखा अयोध्यावासी पुण्यात पोहोचतो तेव्हा विशेष गोष्ट आहे, कारण अयोध्या ही प्रभू श्रीरामाची नगरी आहे, जी सर्वांचं कल्याण करते. त्यांचे नावच कल्याणाचे द्योतक आहे. यावेळी श्री राम सेवा समितीचे जय भगवान गोयल, नरेंद्र गोयल, पवन बन्सल, पवन चमाडिया, गुंजन नवल, सतीश अग्रवाल, प्रेमचंद मित्तल, योगेश जैन आदी उपस्थित होते. श्री रामनवमी आणि श्री राम जन्मोत्सवानिमित्त अल्प बचत भवन येथे श्री राम सेवा समितीच्या वतीने धार्मिक विधी आणि धार्मिक भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात पुण्यातील अग्रवाल परिवार आणि राम भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भजन संध्याकाळच्या कार्यक्रमात दशरथ गद्दी अयोध्येहून आलेले श्री देवेंद्रजी महाराज यांनी प्रभू रामावर आधारित आपल्या गोड भजन कीर्तनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. त्यांच्या प्रत्येक भजनावर प्रेक्षक आनंद लुटताना दिसत होते. अनेक भक्त राम भक्तीने तल्लीन झाले होते. हनुमंत लालच्या भजनावर नाचले आणि स्वतःला श्री रामजींना शरण गेले. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा सर्व उपस्थितांनी प्रेमाने आस्वाद घेतला. कार्यक्रमाला महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच N I B M Kondhwa येथे श्री राम सेवा समितीचे सुमारे पाच वर्षांपूर्वी भव्य राम मंदिर उभारलेले आहे. तीन वर्षांपूर्वी श्री राम सेवा समितीची स्थापना झाली. पवन बन्सल यांनी ही समिती स्थापन केली आणि नंतर इतर सर्वजण त्यात सहभागी झाले. याआधी दोन वर्ष झाले वार्षिक रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला असून त्यामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती नरेंद्र गोयल यांनी दिली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.